अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. उद्या आपल्या सर्वांचा शुभ दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा आहे. त्या दिवशी गुरुपद आपण महाराजांचं घेत असतो, महाराजांची पाद्यपूजन आपण करत असतो. पण खूप सेवेकरी ताई किंवा यांचे मेसेज आले, कॉल आले की दादा आम्हाला आमच्या घरच्यांचे जे घरच्यांचं म्हणणं आहे की वेगळ्या गुरुचं गुरु घ्यायचं किंवा त्यांची गुरु परंपरा आहे मग त्यांचा गुरुमंत्र घ्यायचा. मग महाराजांची सेवा, त्यांना महाराजांची सेवा करायला खूप आवडतं. मग महाराजांचा गुरु करायचा का परंपरेने आलेला जे गुरु आहे त्यांचं गुरुमंत्र घ्यायचं? याच्यावर खूप जणांच्या मनामध्ये त्यांना वाटतं महाराजांची सेवा त्यांना सोडावं वाटत नाही आणि त्यांचं पण गुरुमंत्र घ्यायचंय. मग कोणाची सेवा करायची, काय करायची, त्यांच्या मनामध्ये खूप गोंधळ आहे. त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगतो. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. गुरु आपल्या आयुष्यामध्ये गुरु हा करावाच, कारण गुरु म्हणजे काय? गुरु म्हणजे मार्गदर्शक. जो तुम्हाला मार्ग दाखवतो तो तुमचा गुरु. दत्त महाराजांनी तर 24 गुरु केले. एकदा दत्त महाराज एक गुरु होते, मग त्यांच्या दत्त महाराजांनी त्या गुरूंना नमस्कार केला. दत्त महाराजांनी एक ऋषीमुनी होते, त्यांना नमस्कार केला. मग ऋषीमुनी म्हटले की दत्त महाराज तुम्ही तर स्वतः देव आहात, मग तुम्ही माझ्या कशाला नमस्कार करताय? ऋषीमुनींच्या नमस्कार दत्त महाराज करत होते. पण दत्त महाराज म्हटले की गुरु हा सर्वश्रेष्ठ असतो. म्हणजे विचार करा, दत्त महाराज कुठे आणि आपण कुठे. म्हणजे दत्त महाराजांनी त्यांना पण गुरु करावा लागतो. गुरु हा सगळ्यांनाच करावा लागतो. म्हणून दत्त महाराजांनी त्या ऋषींच्या पाया पडले आणि दत्त महाराज म्हटले की गुरु हा सर्वश्रेष्ठ असतो. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा. गुरु म्हणजे मार्गदर्शक. ही गोष्ट लक्षात ठेवा सगळ्यांनी. गुरु म्हणजे मार्गदर्शक. आता खूप जणांच्या मनामध्ये असतं की महाराजांची सेवा करायला त्यांना खूप आवडते, श्री स्वामी समर्थ हा मंत्र ते सोडू शकत नाही. पण घरचे जण खूप जण म्हणतात की यांचा गुरुमंत्र घ्या, त्यांचा गुरुमंत्र घ्या. मग महाराजांची सेवा करायची का नाही हा प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये गोंधळ असतो. खूप जणांना शिर्डीचे साईबाबा आवडत असतात, खूप जणांना शेगावचे गजानन महाराज आवडत असतात, ब्रह्मचैतन्य महाराज असेल, साखरखेड्याचे प्रल्हाद महाराज असेल, असे खूप गुरु आहे. मग आपल्याला कन्फ्युज होऊन जातो आपण जरा. आपण खूप जण काय म्हणतात की मग आम्ही ह्या गुरुचं करतो, मग आम्ही त्या गुरुचं करतो, आम्ही त्या गुरुचं करतो. तुम्ही कोणत्याही गुरुचं केलं ते एकाच ठिकाणी जाणार आहे. मग महाराजांचं आपण श्री स्वामी समर्थ महाराज खूप जणांना आवडत असतात, काही काही जणांना शिर्डी साईबाबा असेल, सगळे गुरु आहे ते सगळे एक आहे. आपल्या मनामध्ये असतं, आपण एका जसा सॉफ्ट कॉर्नर असतो. आपल्याला जर महाराजांचं आवडत असेल मग आपण जर म्हटलं की नाही तुम्ही दुसऱ्या गुरूंचं करा, तुम्ही करणार नाही. त्याला एकच पर्याय असा आहे की आपल्या परंपरेप्रमाणे गुरुमंत्र सगळ्यांनी घ्यायचा. श्री स्वामी समर्थ महाराज हे अखंड ब्रह्मांडाचे नायक. श्री स्वामी समर्थ महाराज खूप जणांना आवडतात, किंवा दत्त महाराज असेल किंवा गजानन महाराज असेल. तर आपल्या मनामधले जे द्वंद्व आहे ते पूर्णपणे बंद करा. तुम्ही कोणाचाही गुरुमंत्र तुम्ही घेऊ शकता, असं बंधन नाही काही. तुम्हाला कोणाचाही गुरु करू शकता. महाराज अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक आहे. फक्त एकाच गुरुवर आपली निष्ठा पाहिजे. आपण जो गुरुमंत्र घेणार आहे, देहधारी गुरु आहे, ते आपले गुरु आहे, पण महाराज पण आपले गुरूंचे गुरु आहे, राजांचे राजे आहे. मग मनामध्ये द्वंद्व, मनामध्ये भीती ठेवू नका. आपल्या परंपरेप्रमाणे जर कोणी गुरुमंत्र तुम्हाला म्हणत असेल घ्यायचा, घरातल्या परंपरेप्रमाणे त्यांचा पण गुरुमंत्र घ्या. देहधारी व्यक्ती आपल्या आयुष्यात पाहिजे. देहधारी व्यक्ती जर तुम्हाला त्यांचं पाद्यपूजन करता येईल, त्यांच्याकडून कानमंत्र घेता येईल, तो व्यक्ती पाहिजे. आणि महाराजांचं पण आपण सेवा करू शकता. म्हणून मनामध्ये विचार न करू. खूप जणांना त्यांना शिर्डीचे साईबाबा पण खूप आवडत असतात, पण त्यांना महाराजांची सेवा पण त्यांना सोडायची नाहीये. अशा दोन्ही गोष्ट आहे. कोणाकोणाला गजानन महाराज आवडत असतात, पण त्यांना काही दिवसापासून मग श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायला खूप आवडते. मग त्यांनी ती सेवा करायची नाही का, ही सेवा करायची नाही का, असं काहीच नाहीये. तुम्हाला जे आवडेल, तुम्हाला जे पटेल, तुम्ही त्यांची सेवा करू शकता. बंधन नाही. तुमच्या मनामध्ये तसं आपण ठेवलेलं आहे. आपण कधीही बघा, आपल्याला जे आवडतं आपण ते करतो. तसंच मग तुम्ही कोणत्याही गुरूंची तुम्ही सेवा करू शकता. तुमच्या मनामध्ये जे दडपण असतं ते दडपण सगळं दूर करा. तुम्ही कोणत्याही गुरूंची सेवा करू शकता. आणि गुरूंची सेवा केलेली ही देवापर्यंत पोहोचत असते. मी जसं आपल्याला सांगितलं की दत्त महाराजांनी त्या ऋषी मुनीला हे केलं, त्यांच्या पाया पडल्या आणि ते ऋषी मुनी म्हटले की दत्त महाराज तुम्ही स्वतः देव आहात, तर तुम्ही देव असताना तुम्ही कशाला माझ्या पाया पडताय? पण दत्त महाराजांनी काय सांगितलं, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर् देवो महेश्वरा. त्याप्रमाणे तुम्ही कोणत्याही गुरूंची सेवा करा आणि गुरूंची सेवा केल्यानंतर त्यांचा जो आशीर्वाद आहे तो आशीर्वाद तुम्हाला भेटत असतो. आणि आशीर्वाद भेटल्यानंतर तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होत असतात. म्हणून तुमची जे गुरुवर तुमची निष्ठा आहे किंवा जे एखादे गुरु तुम्हाला आवडत असतात, समजा काही काही जणांना शिर्डी साईबाबा आवडता, हे त्यांच्या पण दर्शनाला जाता, मला पण आवडतं, त्यांच्या पण दर्शनाला जाता आणि महाराजांची पण सेवा करता. मग तुम्ही एका वेळेस दोन दोन गुरूंची पण सेवा करू शकता, बंधन नाही काही. ते आपल्या मनामध्येच असतं, गुरूंना काही नसतं. कारण की गजानन महाराज असेल, शिर्डीचे साईबाबा असेल, श्री स्वामी समर्थ महाराज असेल, हे तिघ भाऊ आहे.
भाऊ भाऊ होते तिघ जण. जेव्हा गजानन महाराजांचा असेल, शिर्डी साईबाबा असेल किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचा असेल, तेव्हा त्यांचे हे तिघ जण जे आहे ते भाऊ भाऊ आहे आणि हे दत्त महाराजांचे अवतार आहे. म्हणून खूप जणांची बघा, काही काहींची निष्ठा विदर्भामध्ये गेले तर सगळे गजानन महाराजांचं करता बघा, जास्त करून प्रमाण गजानन महाराज विदर्भामध्ये. कारण की त्यांनी का बरं गजानन महाराजांनी काय संस्कार दिले किंवा काय सांगितलं की गणगण गणात भूते जगा आणि जगू दे. आणि त्यांचं एकच म्हणणं आहे की प्रत्येकाने सेवा करा. तुम्ही शेगावला जर गेले तर एक नंबरचं संस्थान आहे ते, तिथे एक रुपया पण घेतला जात नाही. एक नंबरचं संस्थान मला खूप आवडतं ते. कशामुळे आवडतं? एक नंबरचं संस्थान आहे, स्वच्छता आहे, सगळं आहे, तिथं पैसे घेतले जात नाही, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. परत दुसरीकडे जर आपण शिर्डीमध्ये गेलो तर शिर्डीमध्ये पण शिर्डीचे साईबाबा आहे, त्यांनी काय सांगितलं, सबका मालिक एक. म्हणजे प्रत्येक गुरुने काही ना काही वेगळं सांगितलेलंच आहे, एकच गोष्टी सांगितलेली, सगळ्या गोष्टी एकच आहे. शिर्डीमध्ये गेलो तर तुम्ही सगळ्या शिर्डीचा जो पट्टा आहे, नगर असेल त्या साईडला सगळेजण शिर्डीच्या साईबाबांना खूप मानतात. तसंच जर तुम्ही अक्कलकोटमध्ये गेलात, अक्कलकोटमध्ये काय श्री स्वामी समर्थ महाराज यांनी काय सांगितलं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी. म्हणजे गजानन महाराजांनी पण तेच लोकांना धार्मिक किंवा लोकांना संस्कारी किंवा लोकांना सेवा करण्याशी प्रवृत्त केलं, चांगलं राहण्यासाठी सांगितलं. तसंच शिर्डीचे साईबाबांनी तसंच सांगितलेलं आहे, अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराजांनी तसंच सांगितलेलं आहे. आणि ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांनी तर रामनामाचा जपाचा अखंड सांगितलेला आहे. म्हणजे हे प्रत्येक गुरूंनी आपापलं आचरण कसं पाहिजे, आचरण शुद्ध पाहिजे. गोंदवलेकरां महाराजांच्या तिथं पण त्या मठामध्ये पण मी गेलो होतो, मन शांत झालं. तिथं तर राहण्यासाठी एक रुपया पण घेतला जात नाही. मी मठ पहिल्यांदा बघितलं माझ्या आयुष्यामध्ये. गोंदवलेला मी जेव्हा गेलो होतो पुण्यामध्ये, तिथे एक रुपया पण घेतला जात नाही. मन प्रसाद पण फ्री आहे आणि 2 दिवस राहिलो होतो आम्ही, मन शांत वाटलं तिथे, एकदम शांत. तसंच साखरखेड्यामध्ये प्रल्हाद महाराज आहे. प्रल्हाद महाराजांचं पण तसंच आहे की प्रल्हाद महाराजांचं त्यांनी पण रामनामाचा जप ठेवला. ते लग्न झालं होतं, लग्न झाल्यानंतर ते ब्रह्मचारी राहिले होते. म्हणजे विचार करा, लग्न झाल्यानंतर ब्रह्मचारी राहणारा व्यक्ती किती स्ट्रॉंग असतो. मारुतीचे साक्षात अवतार आहे प्रल्हाद महाराज. मग ते पण गुरु आहे. प्रत्येक गुरुमध्ये प्रत्येकाची ताकद असते. असं नाही म्हणू शकत आपण प्रत्येक गुरूंना तुम्ही त्यांचं एकमेकाचं नाही करू शकत आपण. आणि प्रत्येक गुरूंची प्रत्येकाची ताकद वेगळी वेगळी आहे आणि सगळ्यांची ताकद मिळून तसं म्हटलं मी गुरु एकच असतो बा. आता एखादी शाळा असेल, तुम्हाला एक अनुभव सांगतो. आता एखादी शाळा असेल, आता किती शाळा झाल्या, खूप शाळा झाल्या ना. आता एखादी इंग्लिश मिडियमची शाळा असेल, तिथं इंग्लिश शिकवणारा एक टीचर असेल, तो काय शिकवतो, इंग्लिशच शिकवतो. आणि एखादी दुसरी शाळा असेल, तिथे इंग्लिश शिकवणारा शिक्षक असेल, तो काय शिकवतो, इंग्लिशच विषय शिकवतो. दोघांचं शिक्षण एकच, दोघांचं एकच, तरी पण ते काय दोघं पण गुरुच आहे. असंच आहे गुरु तुमच्या आयुष्यामध्ये गुरु आहे, हे गुरूंना तुम्ही हे करू नका. त्यांचं हे गुरु मोठे ते गुरु असे नाही, सगळे गुरु सारखे आहे. जसे शिष्य सारखे तसे गुरु सारखे आहे. म्हणून तुम्ही गुरूंमध्ये भेदभाव करू नका. मग मला हे महाराज नाही आवडत, मला ते महाराज नाही आवडत, नावं ठेवणं बंद करा आणि मनातली भीती पहिले दूर करा. तुम्ही कोणाचाही गुरुमंत्र घेतला असेल, तुम्ही कोणत्याही देहधारी व्यक्तीला गुरु केला असेल, अवश्य देहधारी व्यक्तीला गुरु करावा, कोणालाही करा, गुरु मार्गदर्शक असतो, असं बंधन नाही. आणि ते केल्यानंतर आपलं जे मेन आहे, मेन कोण आहे? दत्त महाराज आहे, श्री स्वामी समर्थ महाराज आहे. प्रत्येकाला आवडत असतं बघा, काही काही जणांना शिर्डी साईबाबा आवडत असेल, कोणाला गजानन महाराज आवडत असेल, ते तुमचे मेन झाले. परत देहधारी व्यक्ती तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये गुरु करायचा का? कारण का तुमच्या आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल, काही संकट असेल तर ते मार्गदर्शन त्या गुरुकडून तुम्हाला भेटू शकतं. म्हणून सगळे गुरु आहे ते सगळे गुरु ज्ञान देत असतात, सगळे गुरु सारखे आहे. कोणत्याही गुरुमध्ये भेदभाव करू नका, कोणत्याही गुरुला नावं ठेवू नका. सगळ्या गुरूंची सांगितलेली सेवा एकच आहे. सगळ्यांनी एकच गोष्ट सांगितली की दुसऱ्यांना त्रास द्यायचा नाही, दुसऱ्यांचं मन दुखवायचं नाही, दुसऱ्यांना वाईट बोलायचं नाही, चुकीचं काम करायचं नाही. म्हणून कधीही आयुष्यामध्ये कोणत्याही गुरूंचा भेदभाव करू नका. देहधारी व्यक्ती गुरु आयुष्यामध्ये करून घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.